याची एक फाटी आणि दुसऱ्या जातीचं एक झाड बराबरी. मी 10 ते 12 क्विंटलमध्ये उड्या मारणारे लोक. पण निश्चित आम्ही जे इतर वराट्या करतो त्याच्यापेक्षा निश्चित मला दुप्पट उत्पन्न मिळन. ही काळ्या दगडावरची रेग आहे. तर ऊसापेक्षा तर कैक पटे ऊस 12 महिने 13 महिने राहून शनी 40 टन 50 टन घालायचा आणि 3,000 भाव पहा किती होत्या, 1.5 लाख रुपये होत्यात. हे 6 महिन्यामध्ये जर तुम्हाला 2.5 आणि 3 लाख रुपये झाले तर कुठं नेऊन घालायचं हे गणित शेतीचं?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण संगमनेरमध्ये, संगमनेर एरिया आहे, साकूर गाव आहे, नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी बाजारपेठ आहे. आणि संगमनेर म्हटलं का आपण म्हणतो कापूस होत नाही, कापूस होत नाही, परंतु या एरियामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात कापूसाची लागवड झालेली आहे. आणि शोधाल तर सापडेल. बरेच जण म्हणतात की संकेत मिळाला नाही, संकेत मिळत नाही, परंतु एक प्रगतशील शेतकरी कसा असतो आपल्याला इथे प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. हे विजूभाऊ इथे यांनी यूट्यूबवर सर्च करून संकेत वाण कुठे मिळेल हे शोधत शोधत मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला आले भर उन्हाळ्यामध्ये. ते आणि त्यांच्या मित्राने तिथून संकेत वाण घेऊन आपल्या ह्या संगमनेर एरियामध्ये, साकूर एरियामध्ये यांनी लागवड केलेली आहे. आणि अजून दुसरं सांगतो तुम्हाला, आम्ही हजारो शेतकऱ्यांना सांगितलं की याचं लागवडीचं अंतर आहे ते अंतर पाहिजे 6 फूट, 6 बाय 2 वर, 7 बाय 2 वर, ह्या पद्धतीनं लागवडीचं अंतर पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही कानो कित्येक शेतकऱ्यांनी यांनी 4 फुटावर, 3.5 फुटावर, 2 फुटावर यांनी लागवडी केल्या आणि एकदम दाटली. पण आमच्या विजूभाऊनी संभाजीनगरहून बियाणं आणून इथे 6 फुटावर लागवड केली, 6 बाय 1.5 वर, आणि खरोखर नजर लागेल असा प्लॉट आहे. 1 जूनची लागवड आहे, तर आज 110 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि आज मी तुम्हाला प्रत्यक्ष इथे प्लॉट दाखवणार आहे. खरंच प्लॉट काय आहेत आणि काय प्लॉटमध्ये फरक आहे, नुसतं आपण बोलत नाही. जे लोक म्हणतात संकेत संकेत संकेतमध्ये काय फरक आहे तो आपण इथे प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर बांधावर उभं राहून आपल्याला संकेत कशी ओळखायची हे 10-12 पॉईंट आहे ते आपण इथे पाहणार आहे. तर नमस्कार विजू.
नमस्कार.
तर तुम्हाला काय वाटलं या प्लॉट विषयी?
हे शोधत मी चालू वर्षी शोधायचा प्रयत्न केला, एक चांगली व्हरायटी कोणती बुवा, तर मी सगळं मोबाईलवर शोधलं. माझ्या ह्या वया 73 वर्षाच्या वयामध्ये मोबाईल सर्च करून शनी मी ही व्हरायटी शोधली. ही व्हरायटी शोधल्यानंतर हिची उंची पाहिली, हिची बोंडं पाहिली, हिचं बियाणं कुठं मिळेल, असं जवळजवळ मी एक महिनाभर आदबत होतो. एक महिनाभर आदबल्यानंतर मला व्हिडिओमध्ये तुपे सरांचा नंबर भेटला. मग मी त्यांना कॉल केला, मला असं अशी 4 एकर कपाशी करायची बुवा, हिचं अंतर किती पाहिजे, तर ते बोलले 6 फूट पाहिजे कमीत कमी.
परिस्थिती अशी का आम्ही 4 फुटाचे शेतकरी आहोत आजपर्यंत. 6 फूट म्हणल्यावर माझ्याही डोक्याहून गेलं. आता एकच काय बाबा 6 फूट सांगायचं तर काय उत्पन्न आहे? आम्ही 10 ते 12 क्विंटलमध्ये उड्या मारणारे लोक. ते म्हणले तुम्हाला 6 फुटाच्या आत लावता येणार नाही. तर मी बियाणं मिळालं मला, पण घरी आल्यानंतर असं वाटलं हे कंपनीचे लोक आपल्याला काही सांगत असतील, म्हणून मी 1.5 एकर क्षेत्र 5 फुटावर लावलं माझ्या डेअरिंगवर. पाहू म्हणलं काय होतंय. आणि 2.5 एकर क्षेत्र मी 6 फुटावर लावलं. 5 फुटं लावलं. हा माझा आता आत्ता प्लॉटमध्ये जर तो व्हिडिओ जर पाहिला तुम्ही तर मी वेडेपणा केला हे निश्चित सांगू शकतो. पण 6 फूट लावलंय त्याच्यातही घुसायला आतमध्ये जागा नाही. याची एक फाटी आणि दुसऱ्या जातीचं एक झाड बराबरी. बोंडांची संख्या आणि बोंडाचं वजन आतमध्ये असलेल्या सरकीचं हे आता आम्ही फुटलं एक अर्ध कुठं ते येसलंय हे पहा कापूस. आणि व्याचायला गेल्यानंतर धागा सुद्धा शिल्लक खाली राहत नाही. बघूया आता चालू वर्षी पहिल्यांदाच केली, पण निश्चित आम्ही जे इतर वराट्या करतो त्याच्यापेक्षा निश्चित मला दुप्पट उत्पन्न मिळेल. ही काळ्या दगडावरची रेग आहे. मग ते 22 मिळू आपल्याला, माझ्या नशिबाने 40 मिळू, पण निश्चित इतर आम्ही ज्या वराट्या लावित होतो त्याच्यापेक्षा निश्चित दुप्पट उत्पन्न मिळेल. दुप्पट उत्पन्न मिळालं तर माझा दुप्पट नफा होईल. तर सर्व शेतकऱ्याला माझं एक विनंती आहे, ज्याला मिळेल शोधा म्हणजे सापडेल आणि परिश्रम घ्या. असं काही नाही नुसतं बियाणं मिळालं टोकन केलं म्हणून तुम्हाला 35 क्विंटल माल मिळेल हे एकदम चुकीचं. त्याला परिश्रमच घ्यावा लागल तेव्हाच ते तुम्हाला उत्पन्न मिळेल. भरपूर तुम्ही काळजी घ्या. इथं ऊसापेक्षा तर काही पटे ऊस 12 महिने 13 महिने राहून शनी 40 टन 50 टन घालायचा आणि 3,000 भाव पहा किती होत्या, 1.5 लाख रुपये होत्यात. हे 6 महिन्यामध्ये जर तुम्हाला 2.5 आणि 3 लाख रुपये झाले तर कुठं नेऊन घालायचं या गणित शेतीचं. शेती काळजीपूर्वक करा सर्वांनी, एवढीच एक विनंती आहे सर्वांना.
विजूभाऊन खूप छान सांगितलं, शोधा म्हणजे सापडेल. आणि खरोखर विजूभाऊन शोधिलं आणि संभाजीनगरवरून बियाणं घेऊन आलेत. आणि व्हिडिओमध्ये काही सांगू किती उत्पन्न, पण विजूभाऊन ही एक गॅरंटी दिली, पण माझं उत्पादन शेजाऱ्यापेक्षा डबल निघेल का, ही काळ्या दगडावरची रेग आहे. आणि खरोखर आम्ही तेच सांगतो की बाजूच्या व्हरायटीपेक्षा हिचं उत्पादन हमखास डबल निघतं. ते कसं निघतं, काय निघतं, आपण हे प्रत्यक्ष इथे पाहणार आहोत. आता बाजूलाच विजूभाऊच्या भावाची कपाशी आहे, आपण ती बघू आणि ही बघू, दोन्हीत काय फरक आहे ते इथे सांगेल. आणि संकेत कशी ओळखायची हे आपण इथे प्रत्यक्ष पाहणार आहोत.
आता ह्या व्हरायटीचे काय कारण आहे ते काय प्रत्यक्ष आपण ते प्रत्यक्ष पाहणार आहोत का ही व्हरायटी ओळखायची कशी. आपण बांधावर उभं राहिलो. आता इथून बघा, ही बाजूची व्हरायटी दाखव. ही दुसऱ्या कंपनीचं वाहन आहे. तर ह्या याचं हे दिसतं डार्क ग्रीन. हे प्रत्यक्ष पहा, हे दिसतंय डार्क ग्रीन. तर आपली व्हरायटी संकेत कशी ओळखते नजरेसमोर पोपटी कलरचा शालू घातल्यासारखी अशी मस्त दिसतंय. या इथं दुसरं काय अजून खासियत आहे का आपण जर प्रत्यक्ष भावना सांगितलं, विजय भावना सांगितलं आणि मी सांगतो का दुसऱ्या कंपनीच्या दुसऱ्या वाहनाचं जर एक झाड असेल तर आपल्या याची एक फांदी, आपण ते प्रत्यक्ष पाहू. ही कपाशी पहा आणि ती कपाशी पहा, हिचं झाड पहा आणि तिचं झाड पहा. दाखव हे झाड. एकाच मालकाच्या एकाच शेतामध्ये लागवड केलेलं आणि हे संकेत. हे झाड आहे दिसत. याची हाईट पहा, 7.5 ते 8 फुटाची हाईट झालेली आहे.
हात वर केला तरी चालेल.
तर हात वर करा सर्व. किती असेल हाईट? 8 फुटापर्यंत हिची हाईट झालेली आहे. हा, आणि तिकडली जर पाहिली तर 4 फुटापर्यंत हाईट आहे. फुल पाहिलं, 99% कपाशीचं फुल कसं राहतं माहिती आहे का तुम्हाला? पिवळं तर क्रीम कलरचं फुल राहतं. हे बघून घ्या,
अरे खाली फिरा म्हणजे त्यांनी घेतले
या वाहनाचं पिवळं तर क्रीम कलरचं फुल राहतं.
हे आंबाडी
परंतु संकेत वाहनाचं, नाथ संकेत वाहनाचं फुल कसं राहतं हे आपण प्रत्यक्ष पाहू इथे.
तरी याच्यात जाऊन लाल सरकारने आला लालपणा
हे लाल रंगाचं आंबाडीच्या फुलासारखं फुल राहतं. ही संकेतची ओळखायची मेन खासियत आहे.
नाही, इथं सोडलं नाही.
पुढची अजून एक गोष्ट सांगायची, हिच्या जर कायऱ्या मोजल्या आपण तर किती कायऱ्या भरतील हिला? किती असतील हिच्या?
30-40.
तर शेतकरी बंधूचं म्हणणं, एक नजर मारली तर 30-40 कायऱ्या येत्या. आणि इकडं हिला जर वेळ मोजल्या तर हिला किती भरतील?
एकाच फांदीला 40 आहे.
तर हिच्या एकाच फांदीला 40 कैरी आहे. जवळजवळ सरासरी किती कैऱ्या असतील? कोणी म्हणतं 200, कोणी म्हणतं 125. अहो 150 जरी धरल्या, तिला जर कधी 50 आल्या आणि हिला 150 जरी धरल्या तर तीन पट तुमचं उत्पन्न इडे होतो. म्हणून आम्ही तुम्हाला जी गॅरंटी देतोय का हिचं डबल उत्पन्न होईल, तिची गॅरंटी ही आहे. नाथ संकेत हे जे वाहन आहे, हे वाहन तुम्हाला औषध मागत नाही, खत मागत नाही. हे वाहन तुम्हाला जे मागतंय ते म्हणजे जागा, आणि ती जागाच आपण त्यांना देत नाही. इथे बघा, हे यांनी जे लागवड केलेली आहे 6 फुटावर लागवड केलेली आहे आणि हे गरजेचं आहे, 6 फुटावर लागवड करणं गरजेचं आहे, 6 बाय 1.5, 6 बाय 2 वर. तर तुम्ही हा प्रत्यक्ष प्लॉट पाहू शकता.
या फळफांद्या आणि याचं जर खोड जर पाहिलं तर कुरडीच्या दांड्यासारखं जे खोड म्हणतो, विजू भाऊनं जे सांगितलं जसं कुरडीच्या दांड्यासारखं हिला खोड आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर बाजूच्या कपाशीवर जर आपण पाहिलं तिला एकदम अटॅक आलेला आहे आणि हिला अटॅक नाही, एकदम फ्रेश आहे.
पान पान एकदम
तुम्ही जर पान जर पाहिलं तर एकदम फ्रेश आहे. हे महत्त्वाचं. हिला औषधाचाही खर्च कमी आहे, हिला खताचाही खर्च कमी आहे, परंतु हिला लागते ती म्हणजे जागा.
पाणी.
अजून हिचा ओळखण्याचा एक दुसऱ्या कपाशीचं जर पाहिलं तुम्ही, कैरी एखादीची मोठी दिसेल, एखादीची छोटी दिसेल. हिची कैरी मीडियम आहे, परंतु वेचायला एकदम सोपा आहे, मोकळा आहे. एक पुढचा पॉईंट हिचा महत्त्वाचा हे की पाऊस कमी जरी असला तरी तग धरणारी आहे आणि पाऊस जास्त जरी झाला तरीही तग धरणारं हे वाहन आहे. यावर्षी आपण बघितलं का बऱ्याच ठिकाणी जास्त पावसामुळे पिकं उबळायला लागले, झाडं उबळायला लागले, परंतु ह्या कपाशीमध्ये तग धरण्याची ताकद असल्यामुळे जास्त पाण्यामुळे बी ही कपाशी खराब झालेली नाही आहे. हे महत्वाचं आहे. संकेत म्हणजे काय? चार चौघात बसल्यानंतर, मित्रमंडळीत बसल्यानंतर, नातेवाईकामध्ये बसल्यानंतर कडक टोपी घालून मिशीला पीळ देऊन सांगणार का माझं वाण सर्वापेक्षा चांगलं, माझं वाण शेजाऱ्यापेक्षा डबल उत्पादन देणारं वाण, रुबाबात सांगणारं वाण म्हणजे नाथ संकेत 1111.
वा वा, माई टोपी तशी
<laughs> कसं?
खरोखर तसंच आहे.
हा
तुम्ही जे आता बोलले का खरोखर त्याच पद्धतीचे.
हा,
नाद नाही करायचं, नाद
हम्म.
अजून काय सांगायचं तुम्हाला?
काय ना बा, एवढं इतकं सुंदर पीक आहे ना.
हा.